शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर आजचा दिवस आहे अठरा, डे एटीन. तर स्टार्ट झालेला आहे. तर तेच रुटीन आपलं फिक्स, ऑफिसला जायचं. मग संध्याकाळी भेटू, संध्याकाळी बघूया काय काय नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता जाऊ ऑफिसला, जाऊन येऊ, संध्याकाळी भेटू, बघू काय काय. तर चला निघतो, संध्याकाळी भेटतो. हा आता आलेलो आहे घरी जॉबवरून, थोडं एक काम होतं म्हणून गेलेलो कामासाठी. तर आणि बायको तापलेले ऋतू ऋतू तिला फालुदा नाही आणलाय म्हणून थंडीत ना जशी अच्छी अच्छी करते आणि फालुदा पाहिजे. खाऊ ग. ऐ ऐ ऐ ऋतू रुसले फालुदा नाही म्हणून. तर फालुदा काय, आईस्क्रीम खाऊ पण चल संध्याकाळी जाऊन. ठीक आहे. आणि बघू आज काय नाही, भाचा पण नाही भेटलाय आपल्याला. तर आवाज कमी करा. तर बघू आज काय बनवलं ते बघू आपण जेवायला. चला काय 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 केले ते बघूया. माझा तर काय मी नॉनव्हेज खाणार आहे. ही काय पनीर मटर व्हेज कोल्हापुरीच आहे. हे काय हे काय पाणी आहे काय आहे? हा इकडे पालेभाजी भाकरी वगैरे केली, इकडे भात होतोय, इकडे आमटी केली कसली तरी. हे आमटी कसली केली आहे? वाटाण्याची. हम्म, वाटाण्याची आमटी केली मस्त झणझणीत, थंडीतून खायला मस्त लागते. तर आज तर काय नाही, तर काय म्हणतो कसे वाटतंय daily vlog सांगा, कंटिन्यू करायला तर कमेंट वगैरे करा जरा, रिव्ह्यू वगैरे द्या, कसं वाटतं आपला daily vlog, कंटिन्यू केले पाहिजेत की नाही, की अजून काहीतरी चेंजेस वगैरे थोडंफार सांगा. हे मधल्या दिवशी काय एवढं काही खास नसतं, त्यामुळे काही एवढं काही शूट करता येत नाही, कारण त्यात भाचा पण आहे. तर शनिवारी बघू, ताईचा बड्डे आहे तेव्हा काहीतरी प्लॅन बघू. आता ताई काय पार्टी बिर्टी देते आपल्याला, तर बघूया. तर सांगा जरा डेली व्लॉगचं कसं काय, काय चेंजेस करायचे आपल्याला. कमेंट लाईक कमेंट नाहीत काय नाही, लाईक शेअर शेअर करा जरा, कमेंटमध्ये सांगा रिव्ह्यू. तर आपण बघू पुढचं नवीन वर्ष येत आहे दोन हजार पंचवीस, तर त्याच्यामध्ये आपण काहीतरी नवीन करू शकतो. त्या आता हे कसे वाटतात ट्वेंटी फाय डेजचे ते सांगा आधी. तर थोडंफार पुढे मागे झाले टाकायचं जरा कामामुळे, ते आपण ॲडजस्ट करून टाकून घेऊ, दुसरे पण ब्लॉग टाकू.
तर बघा आता काय ॲक्टिव्हिटी तर काय नाही, जेवण तर दाखवलं आहे. माझा तर काय उपवास नाही आहे, मी तर खाणार आहे नॉनव्हेज. ताईने मच्छी पाठवलेली आहे आणि शोरमा. तर करा कमेंट, बघू मला रिव्ह्यू घ्यायचे, सांगा पटापट कसे वाटले ते आपले. किती आज काय एटीन एटीनपर्यंतचे कसे वाटले ते सांगा कमेंट, रिव्ह्यू पाहिजे मला. तर भेटू नंतर, एंडिंग करू का आता जरा एडिटिंग करतो. आज काय टाकता नाही आले तर मग एडिटिंग करतो पहिले पटापट. चला एडिट करतो ब्लॉग, भेटू नंतर मी. तर मित्रांनो डे एटीन पण दिवस अठरा पण संपलेला आहे आपला. तर थोडं कामातच गेला दिवस. हे मधले जे सोमवार ते शुक्रवार शनिवार आहे ना, थोडं आपल्या कामातच जातात. आणि शनिवारचा ताईचा बर्थडे सेलिब्रेशन आहेच. तर बघू आता काय दोन दिवस पण काय पाचा पण नाही भेटला. तर कशा वाट हां ते सांगा मला कमेंटमध्ये कसे वाटत आहेत तुम्हाला ब्लॉग. कंटिन्यू करायला एक जानेवारीपासून काय करू शकतो आपण नवीन, तुम्ही सांगितलं तर काहीतरी करू शकतो आपण नवीन, नक्कीच ट्राय करणार मी. तर सांगा कसे वाटत, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आपण भेटूया डे नाईन्टीन दिवस एकोणीसमध्ये. बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.